नाम.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ईश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
बघा, लक्ष्मण केरबा खोत यांच्याकडून बाळूमामा दिंडी या खर्चासाठी 101 रुपया सप्रेम भेट. बघा, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, म्हणून ती नाम अखंडित महिम पासून चाललंय. बघा, खंडन आहे का हो? झोपच तर रोज खंडन आहे, नाहीतर खंडन आहे का? अखंडित ती नाम चालू आहे, म्हणून ती नाम तुम्हा मला तारक आहे. म्हणून बाळूमामानं काय केलं, त्या नामाच्या ताकदीवर हे विश्व निर्माण केलं. या नामाच्या ताकदीवर आमच्या ज्ञानेश्वर माऊलीने वेद बोलायला लावला रेडे मुखी. रेडा वेद बोलून भाऊ, पण सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. त्या निवृत्तीनाथाला त्या रेड्याच्या मुखात जाऊन ती शब्द वाचावा लागला. म्हणून संत तोची देव आणि देव तोची संत, हे तर बदल नाही. बदल आहे का? पण आम्ही बदल करतो का? तर पल्ले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही तुझा. आम्हाला पल्ल्याला वळण आहे, आमचा एका देवावर विश्वास नाही. आम्ही 7 दिवसाला 7 योग पालथ घालाय बसतो. आमचा एका देवावर विश्वास आहे का हो? आज बाळूमामा, उद्या निघाला मसोबाला, परवा दिवशी निघाला तिसरीकडच. मग कसा त्या देवाचा विश्वास आमच्यावर बसेल? आपलाच देव एक करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख होय. आणि त्या सुखासाठी करशील तळमळ, तरी तू पंढरीशी झाले एक वेळा. म्हणून त्या पंढरीला जायचं आहे. पण कसं जायचं आहे? आ नाम तुझे नारायणा, देव तुझे नारायणा, होडी पाषाणाला या नामात एवढी ताकद आहे. राम नामे पाषाण तारलं म्हणून ह्याचा गर्व रामाला सुद्धा झाला. रामाला वाटलं आपल्या नावानं पाषाण तरतय, म्हणून रामचंद्र प्रभू आमचं समुद्रावर गेलं, दगड उचलला आणि राम नाव टाकलं आणि दगड पाण्यात फेकला.
आता दगड तरल गाव, पण तो दगड बुडला. रामचंद्र प्रभूने विचार केला, काय भानगड काय असेल? अरे हे तर म्हणते की राम नामाने दगड तरतो आणि मी स्वतःच नाव टाकलं तर दगड का बुडला? म्हणून रामानं दुसरा दगड उचलला आणि दुसरा दगड उचलून त्याच्यावर राम नाव टाकला आणि ती समुद्रात फेकला. आता तो बी बुडला. तर रामचंद्र प्रभूला वाटला तर अवघड झालं, अरे माझ्या नावानं दगड तरते, ही का बुडते ती? आता तिसरा दगडाला हात लावला आणि इकडं तिकडं पाहिलं, आपल्याला कोणी बघितलं तर आपलं काय होईल, लोक आपल्याला काय म्हणतील? आता महागावरून बघितलं तर आमचा हनुमंतराया महागच उभा होता. आता रामचंद्र प्रभूने तिसरा दगड उचलला, महाग बघितलं तर हनुमंतराया दिसला. आता रामचंद्र प्रभूने हनुमंतरायाला विचारलं, हनुमंतराया तू कधी आला? आता हनुमंतरायाने विचार केला, आता प्रभूजी आपल्याला अज्ञान पण दडावतोय. प्रभूजी मी पहिल्या दगडाला हजर आहे म्हणला. आता हजर आहे म्हटल्याबरोबर आमच्या रामचंद्र प्रभून सगळं अज्ञान पण बाहेर केलं आणि हनुमंतरायाला हात जोडला, हनुमंतराया अरे म्हणजे माझं नाव तर दगड का बोलतो र? आता हनुमंतरायानं सांगितलं, प्रभूजी नावानं नाही तरत. अरे मग कशात तरतय? नाम हे निरंतर आणि तो जाणावे पुण्य केलेला. या नामानं दगड करतोय म्हणजे नावानं नाही.